नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, पंधरा नव्हे बारा वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, केंद्र सरकार बदलणार नियम. केंद्र सरकारमध्ये सेवा असलेल्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. या आठव्या वेतन आयोगानंतर कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे आणि सरकार याबाबत सकारात्मक आहे. कम्युटेड पेन्शन म्हणजे काय? जेव्हा एखादा सरकारी कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याला त्याच्या पेन्शनचा काही भाग एकरकमी घेता येतो, यालाच कम्युटेड पेन्शन म्हणतात. या एकरकमी रकमेच्या बदल्यात त्याचा मासिक पेन्शनमधून एक निश्चित रक्कम कापली जाते. सध्या ही कपात पंधरा वर्षांसाठी केली जाते, म्हणजेच कर्मचाऱ्याला पंधरा वर्षानंतर त्याचे पूर्ण पेन्शन पुन्हा मिळायला लागते. बारा वर्षाची मागणी का? कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे की पंधरा वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे आणि आजच्या कमी व्याजदरात ही कपात निवृत्त लोकांना आर्थिक फटका देत आहे. जर हा कालावधी बारा वर्षावर आणला तर निवृत्ती लोकांना त्यांचे पूर्ण पेन्शन लवकर मिळू शकेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. सरकार सकारात्मक. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संस्थेने ही मागणी कॅबिनेट सचिवांना सादर केली आहे. विशेष म्हणजे अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना ही व्यवस्था अधिक न्याय्य करण्याची गरज मान्य केली आहे. त्यामुळे ही मागणी आठव्या वेतन आयोगाच्या अजेंड्यात समाविष्ट होण्याची शक्यता आहे. या बदलाचा काय फायदा होईल? जर हा नियम लागू झाला तर लाखो पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी असेल. यांना आधीच पूर्ण पेन्शन मिळू लागेल. त्यामुळे वाढ वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सहजपणे पूर्ण करता येईल. यामुळे निवृत्त झालेल्या नागरिक आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.